Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.
काय श्रीकांत शिंदेना अजून नगरसेवक फोडायचे ते फोडू देत. इथून कुणाला वाळेकरांना फोडलं का त्यांनी? काय काय वाळेकर बापूला फोडल्यावर काय होतंय? अरे तुम्ही दाब तपस्या करून त्याला तिकडे घेऊन जाल, कदाचित तो माणूस तनाने तुमच्याकडे असेल, मनानं कुठेही तुम्हाला माहिती आहे का? हा? जेवढे नगरसेवक तुम्ही घेऊन गेलात त्या नगरसेवकांमधले अर्धे नगरसेवक आमचं काम करणार आहेत, आम्हाला खात्री आहे. तुम्ही काही जरी म्हणलात तरी या लोकसभेमध्ये जे सहा आमदार आहेत त्या सहा पैकी किमान चार आमदार आमचं काम करतील, आम्हाला खात्री आहे. कारण त्या चार आमदारांचा अख्खा स्वाभिमान तुम्ही पायदळी तुडवलेला आहे. त्या चार आमदारांना तुम्ही जो त्रास दिला, त्या आमदार गणपत गायकवाडांच्या मायमाऊलीला कारण नसताना जो त्रास होतोय, आम्हाला माहिती आहे की तुम्ही काय पद्धतीनं दबावाचं राजकारण करताय. गॅरंटी आहे ना तुम्हाला मोदीची? फार गॅरंटी आहे ना तुमच्या पप्पांनी काम केल्याची? तर तुमच्या पप्पाला एवढी माणसं का फोडावी लागतात? का एकट्याच्या बलबुत्यावर इलेक्शन लढणं होत नाही तुम्हाला? लढा, लढून दाखवा, मग आम्ही तुम्हाला सांगू. आणि हो, आम्हाला विकास करायचा आहे, आम्हाला विकासासाठी आम्ही सगळं करत आहोत. आईला दोन महिन्यात तुम्हाला विकासाचा साक्षात्कार होतो का? दोन महिन्यापूर्वी वज्रमूठ सभेमध्ये जे अजितदादा स्टीलचा, वाळूचा, सिमेंटचा भाव वाचून दाखवत होते, त्यांना दोनच महिन्यामध्ये मोदीजी विकास करतायत असा साक्षात्कार झाला. फार विचार करण्यासारखे बरं का. इकडे आमचे एकनाथ भाऊ पण म्हणतात आपल्याला विकास करायचा आहे. कसला विकास करणार आहात? मायबापाच्या इमानदारीनं मी अख्ख्या महाराष्ट्रात प्रश्न विचारते, इथं पुन्हा विचारायला तयार आहे. मोदीजी आणि त्यांचे इथले भक्तुल्ले आणि त्यांचे हिमायतगार झालेले एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत या सगळ्यांनीच उत्तरं द्यावीत. मी दहा वर्ष धरत नाही, मी तुमचे फक्त नऊच वर्ष धरते. दहावं वर्ष पूर्ण व्हायचे म्हणून थांबवते. नऊ वर्षासाठी तुम्हाला नऊच प्रश्न आम्ही विचारतोय, त्या नऊ प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडे आहेत का सांगा. नऊ वर्षामध्ये मला महाराष्ट्रातले असे नऊ जिल्हे सांगावेत त्यांनी, नऊ जिल्हे की जिथं एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही, सांगा. या महाराष्ट्रातले नऊ अशी शहरं सांगा की जी स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही हंड्रेड पर्सेंट डेव्हलप केले आहेत, दाखवावी त्यांनी. नऊ असे खासदार दाखवावेत त्यांनी की ज्यांनी खासदार दत्तक ग्राम योजनेतनं गावं दत्तक घेतली होती आणि त्या गावांचा शंभर टक्के कायापालट केला. श्रीकांत शिंदेंनी कोणतं गाव दत्तक घेतलं होतं आणि त्या गावाचा कायापालट झाला की नाही हे पण त्यांनी सांगावं. तुम्ही नावं जाहीर करायची, मी कागदपत्र दाखवायची.
नऊच मला मला नऊ अशी फक्त राज्य सांगा की मोदींच्या काळामध्ये त्या नऊ राज्यांमध्ये दलित आणि अल्पसंख्याकांवर अजिबात अत्याचार झाले नाही. मला नऊ असे जिल्हे सांगावेत, नऊ अशी राज्य सांगावेत की जिथं एकही माय माऊली प्रताडित झाली नाही, एकाही महिलेचं लैंगिक शोषण झालं नाही आणि अत्याचार झाले नाही. नऊ असे भाजपचे नेते सांगा, नऊच नेते की ज्या नऊ भाजपच्या नेत्यांवर ईडीने कारवाई केली. का भाजपच्या लोकांकडे पैसे नाहीयेत? श्रीकांत शिंदेकडे पैसे नाहीयेत? नाही पैसे लोकांकडे का? किती राहिले दादा? आपण प्रवेश माईक बंद करून करू दादा, तीन मिनिटं कारणी लावू. भाजपच्या लोकांकडे पैसे नाहीयेत का? ईडी त्यांच्या मागे लागत नाही. श्रीकांत शिंदेकडे पैसे नाहीत, ईडी त्यांच्या मागे लागत नाही का? भिका लागल्यात का सगळ्यांना? माधुकरी मागून जगतायत का? पैसे नाहीयेत भाजपच्या लोकांकडे? पैसे फक्त विरोधकांकडे आहेत का? म्हणजे ईडी फक्त विरोधकांसाठी वापरता का? ताकद असेल तर E D, C B I, election commission सोडून उभे राहा. तुम्ही कसली गॅरंटी देताय? फॅशन के दौर में कोई गॅरंटी का जमाना नहीं है. आणि मी मगाशी सांगितलं आणि परत एकदा सांगतेय, सगळीकडे मार्केटमध्ये बोर्ड असतो, एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. जर विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला खासदार आणि विकलेला आमदार कसा परत स्वीकारायचा? आम्ही तुम्ही सांगा, आम्हाला विचार करावा लागेल त्यावरती की तुम्ही आम्हाला कुठल्या गॅरंटीच्या गप्पा मारताय. अरे गॅरंटी आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाची, ज्या माणसाने तख्तो ताज गेला, E D, C B I, election commission, केंद्रीय गृह खातं, राज्याचं गृह खातं, आसामचं पोलीस खातं, गोव्याचं पोलीस खातं, सगळ्या पोलीस खात्यांनी ताकद लावली, सगळ्या स्वायत्त यंत्रणा पाठीशी लागल्या, एकशे पाच आमदार, सगळे खासदार आणि त्याच्यासोबत लाखो लावारीस पेड ट्रोलर्स, एवढे सगळे मारा करत होते, तरीही एकटा वाघ ताकदीनं लढत होता. गॅरंटी त्याची आहे. गॅरंटी शंभर शंभर लोकांच्या बॉडीगार्ड मध्ये फिरणाऱ्याची गॅरंटी नसते. अरे तुला तुझ्या जीवाची गॅरंटी नाही, तू एकटा फिरू शकत नाही. आम्ही एकटे फिरून दाखवतो आणि वारंवार सांगतो की कळप लांडग्यांची असतात, वाघीण एकटीच येते. ताकदीनं सांगतो, कुठल्या गॅरंटीच्या बाता मारताय दादा? हो, दडपशाही मोडून काढली पाहिजे. सगळ्यात महत्वाची अडचण काय माहितीये का आपली? आता आपल्या मनातली भीती गेली पाहिजे, दडपशाही मोडून काढली पाहिजे. डर के आगे जीत है, ये डर निकलना चाहिए. यांनी जे हे पोलीस आणि या सगळ्या जे खाके दाखवलेत ना, ह्याच्या सगळ्या भीती दाखवल्या आहेत. मुक्त संवादच्या माध्यमातून मागच्या वेळेला आले होते, इथले सगळे वकील सांगतात की महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त जर क्राईम रेट कुठला असेल तर तो कल्याणचा क्राईम रेट आहे. सगळ्यात जास्त क्राईम रेट. काय पद्धतीचं वातावरण करून ठेवलंय. हा क्राईम रेट जर कमी आणायचा असेल तर इथं बदल झाला पाहिजे, ताकदीनं इथं सांगितलं गेलं पाहिजे. आणि हो, शेवटच्या एक दीड मिनिटात एक सांगते अजून, जाहिरातींना बळी पडू नका बरं का.
पुन्हा पुन्हा सांगते, जाहिराती चांगल्या गोष्टीच्या नसतात. तुम्ही नेटफ्लिक्स आणि ॲमेझॉन जेव्हा स्क्रोल करता ना, त्यावर तुम्हाला चांगलं पुस्तक वाचायची जाहिरात येत नाही, चांगल्या एखाद्या प्रॉडक्टची जाहिरात येत नाही, दुधा तुपाची, दह्याची, बदामाची जे तब्येतीला चांगले आहेत त्याची जाहिरात येत नाही. जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज. जाहिरात कशाची असते? बोलो जुबा केसरी. जाहिरात कशाची असते? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप, मैं और बॅग पायपर. जाहिरात वाईट गोष्टींची असते दादा हो. मोदीजी वाईट विचारांचे आहेत, देवेंद्र फडणवीस वाईट विचारांचे आहेत, त्यांचा विचार जातीवादी आहे, त्यांचा विचार धर्मांध आहे, त्यांचा विचार जात आणि धर्मांमध्ये भिंती निर्माण करणार आहे, त्यांचा विचार जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये विष पेरणारा आहे. आणि विषारी विचार असणारे लोक जाहिरातींचा मारा करतात. आम्हाला जाहिरात करायची गरज नाही. आम्ही एवढंच सांगू शकतो की पश्चिम बंगालमध्ये पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी तट देऊन लढत आहेत, तेजस्वी यादवाने शड्डू ठोकलेला आहे. इकडे इकडे केरळमध्ये ह्यांना कुणीच घुस घुसू देत नाही मध्ये. तमिळनाडूमध्ये हे झिरो आहेत. आंध्र कर्नाटकचं चित्र तुमच्या समोर आहे आणि महाराष्ट्रातलं सगळं वातावरण फिरलंय. पंजाब आणि वरच्या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या मार्गात यांनी काटे पेरले, खिळे ठोकले, तेही लोक यांच्या सोबत नाही आहेत. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. हे तर हे, पण खात्रीनं सांगते, मागच्या वेळेला सांगितलं होतं, पुन्हा एकदा तमाम आमच्या पोलीस भावांनाही, दादा हो, काय आमच्यावर दडपण आणायचे ते आणागडे तुम्ही. एक चार महिन्याच्या नंतर तुमच्यासोबत आम्हीच असणार आहोत, खात्रीनं आम्हीच असणार आहोत. आणि म्हणून आणि म्हणून वेळ इथे माझी वेळ आत्ता आचारसंहितेची जी वेळ आहे ती मला परमिशन घ्यायला सांगते. कुणाचीही माफी मागणार नाही. मला असंच बोलायचं होतं, हेच बोलायचं होतं, याच भाषेत बोलायचं होतं, याच शब्दात सांगायचं होतं. बोलून शब्द बदलायला मी काही देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे नाही, मी सुषमा अंधारे आहे. ठामपणे येणाऱ्या वीस तारखेला मशालीवर शिक्कामोर्तब करूया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Cib न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात आधी आपली बातमी पहा आपल्या मोबाईल.